अस्तित्व कधी संपणार नाही, कारण मी कुठल्या पदावरतीच नाही, कुठं पक्षात नाही, कुठं पार्टीत नाही, तर संपण्याचा प्रश्नच नाही. आजही रोज लोक येतात भेटायला, हे कशाचं धोतक आहे? हे हे म्हणणं बरोबर नाही.
परंतु अण्णा, तुमच्यावर असा आरोप होत आहे की तुम्ही बीजेपीच्या विरोधात बोलत नाहीत.
हं?
तुमच्यावर असा आरोप होतोय की तुम्ही बीजेपीच्या विरोधामध्ये बोलत नाहीत.
जे बोलत जे असे म्हणतात त्यांना माहीत नसेल की बी जे पी बी जे पीच्या विरोधात माझे आंदोलन झालेत. हे बी जे पीच्या विरोधात सुद्धा मी आंदोलनापूर्वी केले, कोणीही सोडलं नाही. माझ्यासमोर आहे समाज आणि देश. देशाच्या हितासाठी जे जे करणं शक्य ते ते मी करत राहणार. पक्षाने पार्ट्याचा कधी विचार करत नाही. तर हे म्हणणं बरोबर नाही.
मग आता अनेक वर्षानंतर शरद पवारांनी तुमच्यावर टीका का का करावी?
ते मला समजत नाही. पूर्वी आमची आंदोलनं झाली होती दोन हजार बावन्नमध्ये, आता जवळजवळ दहा बारा वर्ष झाले. हे कशी जाग आली ते मला माहीत नाही. अचानक झोपेतून जागा झालं. आणि अण्णाचं नाव दहा बारा वर्षात कधी घेतलंच नाही, अचानकपणे आज घेतलं. ते घेतलं तर घेतलं, आंदोलनाला आंदोलनाला धरून घेतलं. हे आणखी दोष आहे. मी माझं जीवन एवढं चारित्र्य, शुद्ध आचार, शुद्ध विचार, कुठं डाग लागू दिला नाही. तुमच्यासारख्या पक्षाने पार्ट्यांच्या धोतामध्ये वाटेल ते बोलायचं आणि वाटेल ते वागायचं असं नाही आहे.
तुमच्यावरती शरद पवारांचा राग काय? तुमच्यावरती एवढा sharad pawar राग काय?
हे त्यांनाच विचारलं पाहिजे. हे का त्याचं कारण आहे, मला जे जाणवतं माझ्या आंदोलनामुळं माझ्या आंदोलनामुळं शरद पवाराचे अनेक मंत्री घरी गेले पूर्वी. शशिकांत सुतार घरी गेला, Baban Gholap घरी गेला, महादेव शिवणकर घरी गेला, असे अनेक मंत्री घरी गेले. तो राग पूर्वीचा आहे, तो तो विसरला नाही अजून, असं मला वाटतं.
अण्णा, sharad pawar असतील, अरविंद केजरीवाल असतील, आज एकाच व्यासपीठावर उभा राहून भाषण करतायत. कुठेतरी आपल्यासोबत असलेले केजरीवाल देखील शरद पवारांसोबत आहेत आणि दुसरीकडे sharad pawar टीका करतायत. कसं बघताय या सगळी सर्वांकडे?
काय ज्यांना जे काही वाटतं ते करेल, आपण आपल्या मार्गाने जावं. आपण आपण आपले आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, हे समाज आणि देशा देशाचा विचार करत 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 वयाची अठ्ठ्याऐंशी वर्ष वाटचाल करत आलो, अठ्ठ्याऐंशी वर्ष. तरीसुद्धा यांच्यासारखे लोक मा रोज भेटायला येतात इथे, कुठून कुठून येतात, राज्य अनेक राज्यातले लोक भेटायला येतात. ते काय वेळ लागला नाही त्यांना, त्यांना आवडलं, पटलं.
एकीकडे मोदींवर टीका करताना दुसरीकडे आपल्यावर पण टीका होतीये.
तेच माझ्यासमोर प्रश्न तोच आहे की एवढ्या वर्षानंतर कशी जाग आली ते मला कळलं नाही. आणि अचानकपणे असं काय कसं बोललं मला माहीत नाही. हा, त्यांचे मी काही मंत्री घरी पाठवले पूर्वी, पण ते बारा वर्षापूर्वी. बारा वर्षानंतर आता जाग आली, एक तप गेलं झोपेचं आणि बारा वर्षानंतर बोलायला लागला.
नाही पण अण्णा, कुठेतरी राष्ट्रवादी वारंवार आपल्यावरती रा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वारंवार आपल्यावरती निशाणा साधत आहे. यापूर्वी देखील जितेंद्र आव्हाड असतील, त्यांच्या पक्षाचे जितेंद्र आव्हाड आमदार असतील, त्यांनी देखील आपल्यावरती टीका टिप्पणी केली होती. आज स्वतः sharad pawar टीका टिप्पणी करतायत, काय सांगाल?
हे प्रत्येक पक्षाने पार्टीमध्ये समविचारी लोक असतात. तसे हे आव्हाड आणि हे हे समविचारी लोक आहेत, त्यांना दुसरं दिसतच नाही. अंधारी डोळ्यावर आल्यासारखं ते एकच, असं त्यांचे सवय झालेले आहे. त्याचा आपण विचार करायचा नाही, आपण सत्याच्या मार्गाने चालत राहायचं.
अण्णा, दुसरीकडं दुसरीकडं कुठेतरी असा पण आरोप होतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अण्णा बोलत नाही, फक्त जे महाविकास आघाडी आहे त्याच्यावरच बोलतात, असा आरोप होतोय. त्या आरोपाकडे कसं बघता?
हे म्हणणं बरोबर नाही. बी जे पीच्या मंत्र्यांच्या विरोधात सुद्धा मी आंदोलनं केली आहेत आणि दोन मंत्री घरी पाठवले आहेत बी जे पीचे. असं समजण्याचं काय कारण? माझ्यासमोर कोणी पक्ष नाही, पार्टी नाही, माझ्यासमोर हे समाज आणि देश. एकही पक्ष असा राहिला नाही की जो समाज हितासाठी माझ्या विरोधात बोलला आणि मी बोललो नाही. मी त्याचं स्पष्टीकरण केलं.
हिंदीमध्ये.
अण्णा, आज आज कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, शेतकरी चिंतेत सापडलाय. लोकसभा निवडणुका झाल्या आहेत, मात्र कुठेतरी शेतकऱ्यांना पाहिजे तसा दिलासा मिळत नाहीये. काय सांगाल अण्णा याच्यावर?
खरे तर जे राजकारणी लोक आहेत, आपसापसात मतासाठी जे मत आंदोलनं करतात, त्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करा ना, रस्त्यावर उतरा. मी अनेक वेळेला आंदोलनं केली शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अनेक वेळेला आंदोलनं केली. नाही तर कोणी माझ्यासमोर या आणि बसा, आम्ही तुम्हाला दाखवतो कधी कधी आंदोलन केले.
तर आता आता कुठेतरी शेतकऱ्यांचा पण पुन्हा एकदा प्रश्न उद्भवतोय. काय सांगाल, राजकारणी कुठेतरी चुकतंय, राजकारणी कुठेतरी चुकतंय शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवायला?
कोण चुकतं, कुठं चुकतं, काय चुकतं ते मी नाही बोलणार, पण चुकतात खरे, ते चुकतात खरे. आणि म्हणून तर लोक म्हणतात, त्यांच्या विरोधात बोलतात.
अण्णा, भूमी अधिग्रहण असो किंवा वन रँक वन पेन्शन असो, तुम्ही मैदानात उतरले होते. राजकारणी जे विरोधक आहेत ते मात्र फक्त टीका टिप्पणीवरच हे होते, टीका टिप्पणीच करत होते फक्त सरकारवर. मात्र तुम्ही प्रत्यक्षात मैदानात उतरून आंदोलन केले होते, दोन्ही बिल मागे घ्यावं लागले होते.
अरे मी जर हवेत बोललो असतो तर तो या शरद पवाराचे चार मंत्री घरी गेले नसते ना. घरी आपोआप गेले काय? मी आंदोलनं केले म्हणून तर घरी गेले.
अनेक मंत्री, अनेक पक्षाचे लोक मी घरी पाठवले, फक्त समाज आणि देशासाठी. मला काही कुठं सत्ता मिळवायची नव्हती. साधा ग्रामपंचायतीचा मेंबर कधी झालो नाही, कधी सोसायटीचा मेंबर झालो नाही, कुठल्या पक्ष पार्टीचा सदस्य राहिलो नाही. फक्त समाज आणि देश.
तुम्ही आंदोलन करता, मग टीका करण्याचं काय कारण? बारा वर्षानंतर तुमच्यावर टीका होते, बारा वर्षानंतर टीका होते. मध्यंतरी जितेंद्र आव्हाडांनी देखील टीका केली होती की भाजप सरकार तुमच्यामुळे आलं.
टीका करणाऱ्यांच्या डोक्याला हात लावता येत नाही. लोकशाहीमध्ये ज्याला जे बोलायचं ते बोलतात. आपण फक्त त्याचा निषेध करणं किंवा सत्य चुकीचं आहे ते बोलत राहणं,
परंतु अण्णा, असा एक आरोप होतोय, दोन हजार चौदा साली जेव्हा तुम्ही आंदोलन केलं त्यामुळं भाजपा सत्तेमध्ये आलेली आहे, हे खरं आहे का?
ते लोकांनी ठरवावं. मला जे दिसलं ते मी केलं, आता लोकांना जे दिसतं ते लोकांनी करावं. जनतेच्या हितासाठी मी जे केलं, आता जनतेच्या हितासाठी लोकांनी ठरवायचे.
म्हणजे दोन हजार चौदाला सरकार गेल्यामुळं पण राग आहे का शरद पवारांच्या मनामध्ये?
हा,
दोन हजार चौदाला सरकार गेल्याचा पण राग आहे का?
हे हे मी कशाला सांगू, लोक लोकांना माहीत आहे सगळं.
असतील
ते शरद पवाराचं नातलग आहे ना पद्मसिंह पाटील, तर त्याला मी ज्याला त्यांचे पुरावे काढले ते राग येणार. मग ते समाजाच्या हितासाठी न काढणं हा दोष आहे. त्यांचे आरोप, त्याचे जे चुकीचे कृत्य बाहेर न काढणं आपला दोष आहे. म्हणून जिथे जिथे मला दिसलं तिथे तिथे मी बोलत गेलो. आता मी कुठं बोलत नाही, कारण माझं वय झालं अठ्ठ्याऐंशी, बोलत नाही. पण हे आज अचानक कसं जाग आली मला माहीत नाही.
अण्णा, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले आज ते पवारांसोबत दिसतायत. ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आज ते पवारांसोबत दिसतायत.
असे
आज ते शरद पवारांसोबत दिसताय. आता तुम्ही जे हिंदीमध्ये म्हणालात की जे जे भ्रष्ट आहे ते पवारांसोबत दिसतायत.
नहीं हो, इसके बारे में मैं
मराठीत मराठीत मराठीत.
मराठी.
या संबंधाने मी काय बोलणार? लोकशाहीमध्ये कोणी कोणाकडे जायचं, कोणी कोणाबरोबर जा राहायचं, तर त्यांचा स्वतःचा निर्णय असतो.
ठीक.